नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत फक्त मोबाईल वापरून YouTube चॅनल कसा सुरू करायचा आहे. हो, बरोबर ऐकलंय, लॅपटॉपची गरज नाही, मोबाईलवरून सगळं शक्य आहे. चला सुरुवात करूया. सगळ्यात आधी YouTube app open करा, साइन इन करा तुमचं जे बी गुगल अकाउंट आहे त्याने. आता वरच्या उजव्या बाजूला तुमचा प्रोफाईल आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करा. वर चॅनलवर क्लिक करा. ते तुम्हाला चॅनलचं नाव, प्रोफाईल फोटो आणि डिटेल्स भरायचं आहे. तुमचं नाव टाका. उदाहरणार्थ माझ्या चॅनलचं नाव आहे YouTube Marathi K P G, तर असे नाव तुम्ही टाकू शकता. फोटो टाका, गॅलरीमध्ये सुद्धा तुम्ही फोटो टाकू शकता किंवा लाईव्ह कॅमेऱ्याने सुद्धा फोटो तुम्ही टाकू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या चॅनलबद्दल जो बी तुमचा चॅनलचा विषय आहे त्यावर तुम्ही डिस्क्रिप्शन लिहायचं आहे. आता क्रिएट चॅनलवर क्लिक करा. बस, तुमचं YouTube चॅनल तयार. पण थांबा, फक्त चॅनल तयार करून चालणार नाही, व्हिडिओ सुद्धा अपलोड करावा लागेल. मोबाईलवरून व्हिडिओ बनवण्यासाठी कॅमेरा वापरा किंवा स्क्रीन रेकॉर्डर वापरू शकता. व्हिडिओ एडिट करण्यासाठी व्ही एन ॲप, कॅपकट किंवा काइन मास्टर हे जबरदस्त ॲप तुम्ही वापरू शकता. थंबनेल बनवण्यासाठी पिक्सल ॲप, कॅनवा किंवा पिक्सार्ट वापरू शकता. हे चांगल्या प्रकारचे ॲप आणि सोप्या पद्धतीचे ॲप आहेत. आणि शेवटी व्हिडिओ YouTube ॲपमधून अपलोड करा. टायटल, डिस्क्रिप्शन, टॅग नीट भरायचा विसरू नका. आणि हो, कन्सिस्टन्सी ठेवा, नियमित व्हिडिओ अपलोड करा. तर अशा प्रकारे मोबाईल वापरून तुमचं स्वतःचं YouTube चॅनल सुरू करू शकता. यासाठी पाहत रहा YouTube Marathi K P G YouTube channel. अजून उपयुक्त व्हिडिओ यासाठी तुम्हाला या चॅनलवर मिळत जातील. Thank you so much.